नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहितीच आहे, यंदा चंपाषष्ठी निमित्त करीरोड येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये स्वामींनी घेतलं होतं खंडोबा अवतार. तर या दिवशी आपल्या करीरोड येथील मठाचे मठाधिपती श्री श्री हरिओमजी विजयानंद स्वामी यांची भेट झाली आणि त्यांनी त्यांची अनुभूती आपल्यासमोर मांडली आहे. ऐकायला विसरू नका. हा, आलो आलो आलो, थांब. चला चला भेटूया ऑनलाईन. श्री विजयानंद स्वामींना सगळेच लाडाने भाई म्हणतात. चला तर मग ऐकूया भाईंचं मनोगत. तर भाई, तुम्हाला ही संकल्पना कशी काय सुचली?
ही संकल्पना म्हणजे लहानपणापासूनच नाही, ही माझी आई सीताई, हां, तिच्या पोटी मी जन्म घेतला. पण माझा जन्म आठव्या नंबरचा, मी आठवा, म्हणून काय झालं, लहानपणापासून मी आज्ञाधारक झालो आणि आज्ञा पाळायची सवय झाली.
अच्छा, बरोबर.
आणि आईने मला बारा वर्ष, मी जेव्हा बारा वर्षाचा होतो तेव्हा मला बारा गणपती, बारा ज्योतिर्लिंग आणि बारा सूर्य याची उपासना दिली आणि मंत्र दिले आणि अर्ध्या वगैरे विधी कसा द्यायचा ते ते शिकवलं.
हा, अच्छा, अच्छा, अरे वा,
कारण माझी आई एक शिक्षिका होती आणि ज्योतिषी होती. तेव्हा लहानपणापासून माझ्यावर हे परिणाम झालेले आहेत. माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवायला लागत नाही, त्याप्रमाणे हे वाढत गेलं, वाढत गेलं, वाढत गेलं आणि शेवटी मला लॉ करायचं होतं, पण लॉ स्वामींनी करून दिलं नाही आणि ग्रॅज्युएशनला मला नापास केलं.
बरोबर,
आणि तेव्हापासून मी कळलं की मला शिक्षणात गती नाही आणि आध्यात्मिकात गती आहे.
अच्छा,
तेव्हापासून आपण या मठामध्ये बारा गणपती, बारा स्व ज्योतिर्लिंग आणि विराट स्वरूप स्वामी समर्थ, ब्रह्मांड नायक सगळे स्वामींना म्हणतात, पण ब्रह्मांड नायक कसे ते आम्ही त्या मठात दाखवलं आहे.
बरोबर,
आणि आधी माझी शक्ती स्वरूप स्वामी समर्थ म्हणजे त्या पा शक्तीच्या पाठीमागे आम्ही जो बॅकग्राऊंड दिलेला आहे, पाठीमागे जो मायरा दिलेला आहे तो नवदुर्गेचा आहे.
बरोबर, हम्म, बरोबर,
म्हणजे इथे आल्यावर तुम्हाला ब्रह्मांडाचं दर्शन होतं. तेहतीस कोटी देव म्हणजे तेहतीस प्रकारचे देव. तेहतीस कोटी हा आकडा नाही आहे, तेहतीस प्रकारचे देव म्हणून तेहतीस कोटी देव.
अच्छा, बरोबर,
बारा कोटी, बारा कोटी म्हणजे बारा प्रकारचे सूर्य आहेत. आणि हे वेदोक्त आपण ज्याला ज्ञान आहे त्याला हे ताबडतोब कळतं. आणि आईने मला पुराणातून वेदाकडे नेलेलं आहे आणि हे ज्ञान मला स्वामींकडून मिळालं आणि अशी संकल्पना ही मला सुचली आणि ती मला फार आवडते.
बरोबर,
आम्हाला या मठात कधी येतो असं झालं आहे आणि कधी जावासंच वाटत नाही, कारण याच्यात ज्या स्वामींच्या आम्ही जे स्वामींनी आमच्याकडून करून घेतलं आहे त्या प्रत्येक विटावर स्वामी समर्थ लिहिलं गेलं आहे.
बरोबर,
आणि पायाभरणीला सगळ्या आपल्या भारतातील सप्तनद्या, सप्तसागर, सप्तसरिता यांचं जल आणि माती अर्पण केले. नवग्रह, नवनाथ, नवदुर्गा यांची मग सगळ्या ओट्या भरलेल्या आहेत आणि हे स्थान एवढं पवित्र आहे, तुम्ही जे जे मागाल ते ते तुम्हाला इच्छापूर्ती होते. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, एक विचित्र सगळ्यांना सांगतो की तुम्ही आमच्या स्वामींना नवस करूच नका.
बरोबर.
तुम्ही ज्या वेळेला येता ती तुमची इच्छा पूर्ण झाली असंच समजा. Be positive from this moment.
Yes.
कारण देवाला लाच दिली दिलेली मला आवडत नाही, म्हणून आपल्या मठाला इच्छाच पूर्ती स्वामी समर्थ असे म्हणतात. हे मी बोलत नाही, सगळ्या लोकांचा अनुभव आहे आणि हेच आहे. देवाला का सगळं देवाचंच आहे. आपण काय देतो? फुलं त्यांनी बनवले, सगळं त्यांनी बनवलं. आपण सुमन द्यायचं. सुमन म्हणजे चांगलं मन देवाला अर्पण करायचं. फुलं त्यांनीच बनवली, त्यांनी आपण तोडतो, पैसे देतो, विकत घेतो, त्यांना घालतो.
बरोबर.
पण सुमन म्हणजे फुल, सुमन म्हणजे चांगलं मन, चांगलं मन स्वामींना आवडतं. आणि अशा मठाची आता हे स्वामी कृपेने भरभराट होते आणि अमानवी जे मानवाकडून शक्य होत नाही ते आमच्याकडून स्वामी करून घेतात आणि ती कृपा म्हणजे स्वामींचीच आहे. कारण तसे अनुभव पण येतात की न मागता सगळं मिळतंय. हा मठ परिपूर्ण करायला स्वामींचा श्वास पुरा पडतोय आम्हाला. एक एक श्वासामुळे आमचा मठ हा तयार झालेला आहे. म्हणून तो श्वास देवाच्या दारी उभा क्षणभरी, त्याने चारी मुक्ती साधियेला. ते आम्हाला स्वामींच्या श्वासातून कळतं. प्रत्येक येणारा श्वास हा स्वामींच्या नावावर आम्ही ठेवलेला आहे, म्हणून देवाच्या दारी उभा क्षणभरी. आणि म्हणून चारी मुक्ती आम्हाला मिळालेली आहे आणि मग त्याच्याही पलीकडे आम्हाला स्वामींची सेवा मिळते आणि त्याचा लाभ तुम्हालाही होतो.
बरोबर.
हे आनंद आनंद आहे. आणि हा चंपाषष्ठीचा दिवस म्हणजे जसं नवरात्राचा आदिमाया शक्तीचा नवरात्र असो नवदुर्गेचा, तसं खंडोबाचा प्रथमा मार्गशीर्ष प्रथमा ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा नवरात्र उत्सव असतो, खंडोबाचा नवरात्र. आणि चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला परम पवित्र अत्युत्तम दिवस म्हणजे चंपाषष्ठी. त्या दिवशी भगवान शंकराने मानवी रूप धारण करून खंडोबाचा अवतार घेतला आणि तो अवतार स्वयं शिव आणि पार्वती कडेपठारमध्ये आणि अहिल्या पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी हा गड पर्वत म्हणजे जेजुरी बांधला.
बरोबर.
म्हणजे जेजुरीपासून गड आपलं हे कडेपठार आठ किलोमीटर दूर आहे. तिथे स्वयंभू शिवपार्वतीने अवतार घेतला. तो अवतार घेण्याचा हा पहिला दिवस म्हणजे चंपाषष्ठी.
अच्छा. चंपाषष्ठी.
म्हणून ह्या दिवसाला अनन्य साधारण महत्त्व आहे आणि आपल्याकडून स्वामी एवढं साजरं करून घेत आहेत ते आमचं परम भाग्य आहे. आणि वर्षानुवर्ष आमच्याकडून तुमच्याकडून ही सेवा घडावी अशी स्वामी चरणी प्रार्थना, खंडोबा चरणी प्रार्थना. मल्हारी मार्तंड येळकोट येळकोट, सदानंदाचा भैरवनाथाचे आयुंबिकेचा
जय मल्हार, जय मल्हार, येळकोट चांग भलं.
उदो उदो.
उदो उदो उदो. कडेपठार महाराज की जय.
जय.
खंडोबाच्या नावाने येळकोट येळकोट येळ.
चांग भले. येळकोट.
स्वामी समर्थ. जय जय.
श्री स्वामी समर्थ.
आज आम्ही जे स्वामींना खंडोबाचं रूप दिलंय ते स्वामींनी करून घेतलंय, अमानवीय आहे. आम्हाला खरं वाटतच नाही की आम्ही हे रूप कि- स्वामींना दिलंय, त्यांनी ते करून घेतलं. धन्य धन्य स्वामी, अशीच से- व- वर्षानुवर्ष आमच्या हातून सेवा घडू द्या ही चरणी प्रार्थना.
बरोबर.
स्वामी समर्थ महाराज की जय.
धन्यवाद, धन्यवाद. जय.
नवीन रील पाहण्यासाठी यूट्यूबच्या सर्च बॉक्समध्ये सर्च करा चला भेटूया ऑनलाईन आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले फॅमिली मेंबर्स वाढवायला मदत करा. Thank you.